हॅलो फ्रेंड, ए study फॉर study मध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. आता बघा, घरचे 10 वाजतापर्यंत स्वयंपाक गिंपाक, मुलाला शाळेत गिळेत सगळं पोचवून झाल्यावर मी थोडा जेवण घेऊन झाल्यानंतर आता मला झाडू आणि हे फक्त थोडा साफसफाईच करायचा राहिला होता. तर मी म्हटलं चला, आपलं आता 2026मध्ये कोणाकडे लक्ष न देता आपल्याला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचे आहे. झाला आता जो झाला, दुसऱ्याकडे लक्ष न देता स्वतःमध्ये अभ्यासामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊन स्वतः आता पोस्ट काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप झाला. आता बघा, आता माझं सगळंच आता बेडवर सगळं पसार, जिकडे तिकडे असा कामं थोडेसे राहिलेले आहे. तर मी म्हटलं आता आपल्याला 10 वाजले आहे, तर 10 वाजतापासून कसं आहे, मग ते मुलं माझे 2 वाजता येते, कोणता मुलगा 1:30 वाजता येते. तर त्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण त्या वेळेत आपल्याला अभ्यास करणं खरंच गरजेचे आहे. तो वेळ कसा आहे, आता घरी कोणी नसल्यामुळे आता आपल्याला अभ्यास तो कसा शांत माहोल राहतो आणि त्या शांत माहोलमध्ये आपलासुद्धा अभ्यास 2 तास तरी होते. आता मी कंटिन्यू आत्ता स्वतःला शेड्यूल बनवलेले आहे की 10 ते 12 किंवा 12:30 1 अशा पद्धतीनं मी थोडासा अभ्यास आता 2.5 तास तरी आपला अभ्यास दुपारी होईल असा मी थोडं ठरवलेले आहे. आणि नंतरचे दुपारचे 4 ते 5 किंवा आपल्याला मग सायंकाळी झोपण्याच्या आधी तरी 2 तास असे आपल्याला मिळून 6-7 तरी तास आपल्याला असे काढायचे आहे. आता बघा, घरचे मधामध्ये खूप घरी कामं झाल्यामुळे घरी मधामध्ये टाईल्स लावले किंवा आमच्या घरी आता थोडंसं पेंटिंग चालू आहे. तर कसं आहे, थोडेसे कामं खूप थोडासा अभ्यासमध्ये थोडासा 2 तास 1 तास असा अभ्यास मिळायचा. आता थोडा कंटिन्यू आपल्याला अभ्यास सातत्य करायचे आहे, म्हणजे जास्त वेळ द्यायचा आहे, तेव्हाच आपली पोस्ट मिळणार आहे. तर आज मी इकॉनॉमिक्सचे 2 राष्ट्रीय उत्पन्न, मानव विकास हे 2-4 चॅप्टर मी रीड केलेले आहे, म्हणजे सखोल अभ्यास केलेला आहे. म्हणजे आपल्याला कसं आहे, आता 2026मध्ये आपल्याला पोस्ट काढायची आहे, म्हणजे असा प्रयत्न करायचा आहे की आपला खरंच अभ्यास मनापासून करायचा आहे. खूप झाला आहे आता इकडे तिकडे लक्ष खूप दिलेलं आहे. आता स्वतः 1-2 वर्ष खरंच खूप मेहनतीनं आता स्वतः अभ्यास करायचे आहे. दुसऱ्याकडे लक्ष न देता आपल्या स्वतःच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचे आहे. आणि बघा, आता मी जसे 10 वाजतापासून जसं 12 वाजता 2 तास माझे जसं अभ्यास झालेला आहे. इकॉनॉमिक्स मी आज पुस्तक घेतलेले आहे आणि या इकॉनॉमिक्समध्ये दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावाचे अर्धा म्हणजे असे मी चॅप्टर रीड केलेले आहे आणि खरंच माझे झालेले बी आहे, थोडासा मन लागलेलं आहे आणि बाकीचे मग कामामध्ये मी लक्ष दिलेले आहे.
असा माझ्या अभ्यासाचा रुटीन आहे. तुम्हाला जर माझ्या अभ्यासाचा रुटीन 2026च्या जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. जर कोणी अभ्यासाची जर सुरुवात करायची इच्छा असेल तर नक्कीच ते सुरुवात करू शकतात, फक्त मनाची तयारी हवी आहे. आणि बघा आता माझा बेडवर थोडासा साफसफाई करत आहे आणि मग झाडू पोछा आहे, मग माझी आंघोळ आहे, मग मुलाला आणायला जायचे आहे. आणि आज माझ्या मुलाचा बड्डेसुद्धा आहे. तर तो माझा मुलगा 9 कंप्लीट 10वा लागलेला आहे आज. मग सायंकाळी कसं आहे त्यांचे बड्डेच्या प्रोग्राम होणार आहे. म्हणजे असं छोटा मोठा करायचं मुलाला आवडेल अशा पद्धतीने. तर आहे आता मी आपला बेडवरची साफसफाई करत आहे आणि किचनच्या माझ्या गॅसवरटा सगळं ओके झालेलं आहे, फक्त आता पोछा राहिला आहे. म्हणजे ह्या वेळेत थोडासा आपल्याला अभ्यास वेळ द्यायचा आहे. कसं आहे मग आपण पूर्ण कामं गिमं करतो तर कसं आहे असं आपल्याला थकल्यासारखं लागते आणि मनसुद्धा मग लागत नाही. पण जर आपला थोडा बहुत कामं झाल्यानंतर थोडा वेळ मग शांत माहोल राहिला, जर आपण अभ्यासकडे जर लक्ष दिलं तर नक्की आपला अभ्याससुद्धा होते. आणि 1-2 तास का बरं होईल अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करू ना, रुटीन कुठे वेळ मिळेल जर आपण तो वेळ दिला अभ्यासला तर खरंच आपला अभ्यास होऊ शकते. आता मधात 4 तारीखला माझी कंबाईनची सुद्धा एक्झाम होती, पण तितकं माझा अभ्यास झालेला नाही, कारण घरचे खूप कामं होते तर तितकं अभ्यास झाला नाही. पण आपण म्हटलं चला देऊया, आपल्याला खरंच अनुभव येते आणि खूप गोष्टीच्या माहितीसुद्धा होते, म्हणून म्हटलं कंबाईनचीसुद्धा मी एक्झाम दिलेली आहे. आता बघूया आपले रिझल्ट आणि पाहूया सगळ्या गोष्टी. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या आणि 2026 स्वतःला प्रूव्ह करा आणि प्रयत्न करत राहा. सक्सेस आज ना उद्या नक्कीच भेटणार आहे. आणि म्हणतात ना, मेहनत कुठेच आपले कष्टाचे फळ कुठे ना कुठे राहतो ना कुठे ना कुठे आपल्याला मिळत राहतो, असं आहे. चला आता माझं रुटीन नेहमीच आता डेली माझा व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. आता झाला जो आता अभ्यासकडे आपलं लक्ष देण्याकडे आणि माझा थोडा वेळ मिळेल तर मी आता एक मोटिवेशन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तोपर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या एक खरंच एक लाईक मला एक खरंच motivation मिळते कोणत्या कंटेंट बनवण्यासाठी. चला बाय.